राम राम शेतकरी मंडळी, agrowon marathi YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रो, खूप चांगल्या पद्धतीची साथ दिल्याबद्दल तुमचे हार्दिक आभार. मित्रो, आज मी तुम्हाला नगर जिल्ह्यामध्ये श्रीरामपूर तालुक्यामध्ये जे कांद्याचं मार्केट आहे या ठिकाणी घेऊन आलेलो आहे. आणि ज्या ठिकाणी आता मी उभा आहे या ठिकाणी बाबासाहेब जयवंतराव ढोकचोळे पाटील यांची ही आडत आहे. शेतकरी मित्रांनो, आपला जो काही कांदा आहे हा साधारणपणे बाजार समितीमध्ये भले कोणत्या तालुक्यात राहा, पण शक्यतो बाजार समितीमध्ये आणूनच तो कांदा विका. आणि सर्वप्रथम जर कांदा करणार असाल किंवा अन्य पिकं करणार असाल तर सात बाऱ्याला नोंद करायची विसरू नका, कारण सरकारा बदलत राहणारे अन्य काही योजना येणारे आणि त्या पायाभूत लायबल लीगल ते सिद्ध झाल्या पाहिजे, म्हणून तुमच्या सातबाऱ्याला त्याची नोंद असणं खूप गरजेचं आहे. तर मित्रांनो, कांदा हा बाजार समितीत आणूनच का विकावा याचे अन्य खूप सारी कारण आहेत. कारण कांदा व्यापारी हा चालता चालता कुणी पण तयार होतो, 4-10 लोकांचे कांदे खरेदी केल्यानंतर विश्वासाने पट्ट्या पण देतो आणि नंतर जो कांदा खरेदी करतो, खरेदी केल्यानंतर जसा तो पळून जातो तर परत भेटत नाही, पैशाची कुठली सिक्युरिटी किंवा हमी आपल्यावर राहत नाही. आणि म्हणून साठी बाजार समितीमध्येच आणून हा कांदा विकला गेला पाहिजे, जेणेकरून पुढील काळामध्ये जर अनुदान आलं तर यांच्याकडे डॉक्टर पाटलांकडे म्हणा किंवा अन्य आर्थिक काय कुणी असतील त्यांच्याकडे नोंदी असतात, सातबाऱ्याला नोंद असते आणि आपण त्या अनुदानाला पात्र ठरतो. रजो, माझा वैयक्तिक अनुभव आहे का आडतवरून जर तुम्ही कांदा त्यांच्याकडे आणून विकणार असाल तर तुम्हाला गोण्या दिल्या जातात, ऍडव्हान्स मजुरांचा खर्च दिला जातो आणि काय ज्या आडतवर येईल त्या पद्धतीने कट करून त्यांचे पैसे घेतले जातात. विशेष करून जो वाहतूक करून कांदा इथे येतो त्याचे भाड्याचे पैसेही त्या माणसाला दिले जातात. पण थोडासा त्रास घ्यायचा आणि कमीत कमी इथं आणून कांदा विकला तर कमीत कमी पैसे तुमच्या खिशात जाणार आहे. थोड्या त्रासाला कंटाळून जर तुम्ही जागेवर कांदा देण्याचा प्रयत्न केला तर तुमच्या 1 रुपयाची ही हमी तुमच्या खिशात नाही. आपले पोरं बाळ, घरचे मंडळी सगळी उन्हाकारात काम करते, 2.5-3 महिन्यात कांदा येतो, आपण कुठंतरी पोळ लावून जागेवर देऊन टाकीतो, नको बा तो त्रास, काय जाईन तर मार्केटमध्ये माहीत नाही. आणि कधी कधी असं होतं मित्रांनो की व्यापाऱ्यांनी कांदा खरेदी केल्यानंतर तो गेल्यानंतर परत आपल्याला कधी भेटतच नाही, तर 4 महिने आपले केलेले कष्ट वाया जातात. म्हणून साठी मित्रांनो, कधी पण शेतकरी असाल तर सुसज्ज एकदम क्लीन माइंडनी व्यवस्थितपणे आपली शेती कशी करायची, आलेल्या मालाची विक्री नेमकी कशा धोरणाने कुठे केली पाहिजे या गोष्टीचा अभ्यासपूर्ण अभ्यास आपण केला पाहिजे.
आज आपण बाजार समितीत जर कांदा आणून विकला तर या लोकांच्या नोंदी बाजार समितीच्या ऑफिसला असतात, यांना ऑथराईज लायसन असतं. उद्याच्याला पैशाची जर काही देविनी घेवणीमध्ये जर काही अडचणी आल्याच तर आपण त्या मार्केट कमिटीच्या अध्यक्षांपर्यंत तो मुद्दा नेऊ शकतो, त्यांना तिथं बोलून त्या गोष्टी कन्फर्म करू शकतो. आणि म्हणून साठी शाश्वतपणाने विक्री करायला शिका. विनाकारण याचं त्याचं बघून यांनी दिला म्हणून मी दिला आणि नंतर त्याचे पैसे आले पण माझे आलेच नाही, तर अशी वेळ काही स्वतःवर येऊ देऊ नका. दिवसमान वाईट येत, विशेष करून आपल्या गरजा, आपली काही जे टार्गेट ज्याला म्हणूया आपण किंवा आता कांदा जाईल मला याचे पैसे द्यायचे त्याचे पैसे द्यायचे, अशा हिशोबाने आपलं सगळं गणित जे आपण आखलेलं राहतं, केवळ आपल्या छोट्याशा कंटाळवाणापणामुळं त्या सगळ्या गोष्टीवर पाणी फिरतं. म्हणून साठी मित्रांनो आवर्जून हात जोडून विनंती, जर कांदा असेल, कुठलं कडधान्य असेल, कुठलं काही असेल तर शासकीय किंवा तालुकास्तरीय बाजार समितीत आणूनच विका, जेणेकरून पैशाची हमी राहणार आहे आणि तुमच्या डोक्याचं टेन्शन अजिबात कुठंच राहणार नाही. म्हणून साठी मित्रांनो जर हा व्हिडिओ आवडला असेल तर निश्चित शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, बहुतांश शेतकरी मित्रांपर्यंत पाठवा. किमान जागेवर कांदा याला त्याला देणार असतील तर ते या गोष्टीवर विचार करतील आणि या बाजार समितीमध्ये आणून कांदा विकतील. पुढे चालून अनुदान वगैरे काही मिळणार असेल तर शाश्वतपणे त्यांच्या ते बँकेच्या खात्यात जाणार आहे आणि त्यांना ते मिळणार आहे. म्हणून साठी मित्र जसं प्रेम तुम्ही या चॅनलवर केलं असंच करीत राहा आणि शक्यतो या चॅनलच्या माध्यमातून जे काही मी तुम्हाला सांगतो याच्यावर विचार करून निर्णय घ्या. राम राम.